निघाली.
त्यांनी वाट लावली ना
तुम्हाला काय अनुभव आला का सेवा करून?
सेवा करून अनुभव आले.
काय अनुभव आला आपला सांगू शकणार? हा.
मी पहिल्या पालखीला मी येताना, त्याच्यानंतर मी दहा वर्षांनी आता या पालखीला आलो.
हॅलो गाईज, पुन्हा एकदा mayudadus YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वांना एकविरामय सकाळ. आजचा तिसरा दिवस आणि आता आमची पालखी निघत आहे. पोरांची तयारी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. पोरं पुढच्या प्रवासासाठी सज्ज झालेले आहेत. इथे मी आईचं दर्शन घेतलंय आणि मी सुद्धा लेट उठलाय. हो, या आईची आरती झाली आणि मी उशिरा झालो.
कोणाचा तरी I D हरवलाय का? I D आमच्याकडे जमा झालेला आहे. I D I D आमच्याकडे जमा झाला आहे.
गणेश दादा मायची संपर्क झाला.
आता पालखी निघणार आहे थोड्या वेळात. मयूर दादा वसईवरून आपल्या पालखीसाठी आलेले आहेत. mayu dadus त्यांचा चॅनल सबस्क्राईब करा. कृपया करून जे अंघोळ
मंडळी आता झोपले आहेत. ए तू काय करतो आता? तयार नाही झाली तुझी? जरा लवकर उठायचं ना, जरा लवकर उठायचं.
का तुला किती वाजता उठले? किती उठला?
मी पण माणसं झोपल्यात.
ए किती वाजता उठले?
आई माऊली उठा, चला माऊली उठा.
चला उठा. चार वाजता उठले, चार वाजता उठले.
ओ काय जरा लवकर उठायचं ना.
गप रे.
ओ चल पालखी निघाली.
त्यांनी वाट लावली ना
कोणी
एकविरा माते की
तिथे डायरेक्ट मग तिथं तिथं काय आम्ही आम्ही दारू मी होतो ना तिथं दारूचा आपला मी झाल्यावर शिवाचा कोणी झाल्यावर की दारू
कुठं? अरे इथेच बसलेलो. इथेच बसलेलो मी.
एकविरा माते की
कुठे वाट लावली?
वास्तुशांत तुम्ही पालखी
बाजूला आयडी मला
काय काय आदारीच्या आदाला.
मागे लागून फायदा नाही, इथे पालखी निघाले.
नाही तर फायदा नाही.
वास्तुशांत वेळाला तुमच्या मान आहे पालखीचा, असं सगळे घेऊ शकता.
चला काय आता पालखी निघाले पुढच्या प्रवासाला. आता आपला कुठला कुठे प्रवास आहे?
कृपया करून कोणी लेट करू नका, पालखीचा प्रवास आहे
असा.
आणि I D compulsory आहे.
आई माऊलीचा आय हो, कशी चालली सेवा?
हा, एकदम मस्त मजेत सेवा चालू आहे.
अशी सेवा करत राहा. गाईज, आमचा प्रवास सकाळी सहा वाजल्यापासून चालू आहे. आम्ही थोडे उशिरा पडले आणि आम्हाला आमच्या यज्ञेश दादाला थोडा वेळ झाला म्हणून आम्ही थोडे उशिरा झाले. चला मामा.
माझ्या माया करुसल्या माया करुसल्या ना बाई माझ्या आयर मांडणार आयर मांडणार ना मायाची हाती का शूटिनर दम तम कासार माझ्या माया करुसल्या माया करुसल्या ना बाई माझ्या बांगुऱ्या मागताना बांगुऱ्या मागताना ना बायाची हाती का शूटिनर. धन्यवाद.
अजय दादूस पदयात्रेमध्ये एकदम गाण्यांचे बोल बोलत अशी पदयात्रा करतात. आमचे असे अजय दादूस खूपच सुंदर असं गीत गायलं त्यांनी, त्याबद्दल आई माऊली सेवा मंडळाकडून त्यांचा खूप खूप आभार.
काय दादा? काय मया, आजचा कितवा दिवस? पाडली चॉकलेट.
पाडू दे ना.
काय यार मया, हा पहिला तिसरा दिवस आणि चॉकलेट पाडू लागला. चौथ्या दिवशी तूच पडशील.
नाही पडणार.
हा
बाहेर कसे झाले?
का अण्णा, कशी चालली सेवा?
सेवा भारी झाले.
काय सेवा करायला स्वतः सेवा करतात की कसं काय?
स्वतः करतो आम्ही.
स्वतः करतात.
हा,
बाकी तुम्हाला काय अनुभव आला का सेवा करून?
सेवा करून अनुभव आले.
काय अनुभव आला आपल्याला सांगू शकणार?
आपण मी नाही सांगू शकत काय अनुभव आले.
अरे सांगायचं आम्हाला पण शेअर करा, तसं आम्हाला पण पुढचा अनुभव आला भेटेल.
शेअर करा आम्हाला बिन काय सांगायचं आहे, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा
बोल ना माझ्या बायकोला.
हॅलो गाईज, श्री स्वामी समर्थ. मी आता आला आहे पळसदरीला आणि आता पुढचा मला अरे याच्यामध्ये ना मला कोणतं दिसते, वासुदेव आला, आमचे वासुदेव आले. महाराष्ट्राचा हरवलेला सांता क्लॉज माझ्या समोर दिसत आहे.
वासुदेवाची एंट्री झालेली आहे आणि मला स्वामी समर्थांचं सुद्धा दर्शन झाल्यासारखं वाटते. माऊली श्री स्वामी समर्थ, जय तुकाई. श्री स्वामी समर्थ, जय तुकाई माऊली, पांडुरंग हरी, रामकृष्ण हरी. काही चला, मी आता आलाय पळसदरीमध्ये. इथे एक स्वामी समर्थांचं मठ आहे. स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन आपण पुढच्या प्रवासाला लागणार आहोत. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आता इथे मठामध्ये पोहोचलेला आहे, पण इथे मोबाईल अलाउड आहे की नाही माहिती नाही मला, तरी आपण प्रयत्न करू. गेल्या वर्षी प्रयत्न केलेले आणि मठामधलं दर्शन तुम्हाला दिलेलं मी, आता सुद्धा द्यायचा प्रयत्न करू. सा मंडळी, श्री स्वामी समर्थ,
हो दादा, स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. जरा स्वामी समर्थ तरी बोला.
रोहन.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. हॅलो गाईज, आता या पळसदरीच्या मठाचं स्वामी समर्थांचं दर्शन झालेलं आहे आणि आता पुढच्या प्रवासासाठी सज्ज झालो आहे. तिथे पुढे नाश्ता आहे, नाश्ता करून पुढचा प्रवास चालू करणार आहे. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय एकविराई.
चला गाईज, पळसदरीच्या स्वामी समर्थ मठानंतर इथे आता आमचा आलाय नाश्त्याचा हॉल्ट. सर्वांची गर्दी लागली तिथे नाश्त्याला.
बस झाला तर यांच्या आल्यावर परत खाऊ भजी.
किती मॅकडॉनल्डची किंवा कोणत्या हॉटेलमधली नाश्ता केल्यापेक्षा आईच्या पालखीसमोर ती नाश्ता करायची मजा आहे ना, तीच वेगळी असते. आमच्या जोडीला आहे भाकर आणि भजे आणि उपमा. ही चव तुम्हाला कोणत्याच हॉटेलमध्ये भेटणार नाही, ही पालखीमध्ये भेटते. इथे आमची आई एकविरा बसली आहे. चला तर काही आम्ही नाश्ता करतोय, परत भेटू पुन्हा चालण्याच्या दिशेना. जय एकविरा.
इथल्या उठ इथल्या उठला इथल्या उठला तर बघ.
नको सांगत.
का आणायला चला तू पॉपकॉर्न? अरे तुझं वय काय, तू खातो काय? हा, आपण पालखीला आल्यात.
सागर खात.
हा
महेश, ए महेश, हॅलो.
त्या माऊली अशी सेवा आम्हाला दरवर्षी करत राहा, हीच आई माऊली मंडळाकडून शुभेच्छा. हॅलो गाय, जय एकविरा. आता सकाळचा आमचा नाश्त्याची स्पॉट झालेला आहे आणि आता पालखी घेऊन निघालेले आहेत आम्ही पुढच्या प्रवासाला. पुढचा प्रवास आता सुख समृद्धीचा जाऊ. भाई चला, जय एकविरा.
जय एकवीरा.
चला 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 चला. हा विश्रांती. जय एकविरा. काय माऊली, तुम्ही आता पालखीला आल्यात, कसं वाटते पालखीला?
व्यवस्थित.
हा, किती वर्ष झाली?
सात आठ वर्ष आले.
सात आठ वर्ष झाली. सात आठ वर्षामध्ये काय काय पावलं की नाही?
हा, पावलं ना.
हा, पावलंय. अशी अशी कृपा वाढते का आम्हाला थोडी एक स्टोरी समजेल का? एक शॉर्टकट शॉर्ट स्टोरी समजेल का आम्हाला? हा,
सांगा ना.
तुमच्या जुन्या आठवणी.
जुन्या आठवणी सांगा पदयात्रेच्या.
किती वर्ष झाले तुम्हाला पालखीला?
पहिल्या कशी पालखी होती आणि आता कशी पालखी आहे?
व्यवस्थित. आता पण व्यवस्थित आहे ना? आता त्याच्यापेक्षा व्यवस्थित.
व्यवस्थित आहे. आणि त्याच्यामध्ये काय बदल आहे वाटतात का तुम्हाला? का बदल बदल वाटतो?
बदल बदल वाटतो ना.
काय बदल वाटतोय?
आता नवीन पोरं आले त्याच्यामध्ये.
नवीन पोरं आलेत.
हा.
अच्छा. काय मामा काय बोलतात, तुमचं किती वर्ष?
जे माझे तर हे दुसरं वर्ष झाले या पालखीला. की पहिल्या पालखीला मी येताना त्याच्यानंतर मी दहा वर्षांनी आता या पालखीला आलो आणि मला या पालखीला एवढा आनंद झाला आहे की असं वाटतं की प्रत्येक वर्षी या घरात न थांबताना या पालखीला पहिलं यावा असं वाटतंय.
हा. हं.
की जे पालखीला एकविरा आईचे जो दर्शन घेतलं आहे की आपल्याला सुख शांती चांगलीच भेटणार आहे आणि आपलं घर भरभराटीत करणार अशी एकविरा आई आमची कोल्यांची माऊली आहे. आमची कोल्यांची माऊली आहे ही. आणि असं वाटतं की अजून इकडे चार दिवस पालखी चालली असती तर अजून मला बरं वाटतंय.
काय माऊली, तुला कसं वाटतंय पालखीला येतोय?
मला लय आनंद वाटतो.
लय आनंद. किती वर्ष तुझं?
माझं चौथं वर्ष.
चौथं वर्ष. पहिल्या वर्षी कसं होतं?
पहिल्या वर्षी थोडं चेंजिंग होतं, आता त्याच्यावरून चांगलं चेंजिंग आत्ता झालं.
आता चांगलं चांगलं आहे.
व्यवस्था व्यवस्था बी चांगली आहे.
पहिला भारी होता का आता भारी?
आमच्या सेवेकरांची सेवा कशी चालली आई माऊली सेवा मंडळाची?
एकदम चांगली आहे, चांगल्या पद्धतीत चालू.
असे काय माऊली?
नमस्कार, माझं नाव कुणाल भोईर. अं, माझे हे तिसरं वर्ष आहे. खूप आनंद होत आहे की आम्ही पालखीचा सहभागी आणि अं, माझे चांगले मित्र आणि आम्ही एकत्र येतो. यावेळेस आमची संख्या दहा वरून चोवीस झालेली आहे आणि आम पूर्ण गावाची संघटना पण त्रेपन्न झालेली आहे.
हे बघ, आमचे पदयात्रे उचलून चालवलं एकाला इथे पुढे. काय झालं माऊली?
हा नाही, तो सांगतो चप्पल एका मापाच्या आहे, एका मापाच्या आहे.
ठीक आहे ना?
माझं पाय आवरून मोठा ती बाकली अशी
नाही, नुकतं मी मागे पण झूम करून बघितलं, दोघांना उचललेले.
ते वाघे झालते.
वाघ आलते काय
पाय दुखताना हातावर आलो होतो.
माऊली? थांबायचं ना असं. यो चॅनल mayudadus आहे, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
केला.
शंभर टक्के.
यस, साई माऊलीचा. आम्ही आल्यात अंजरून गावामध्ये. आता इथे पालखीचा दुपारचा हॉल्ट आहे आमचा. पोरं हातपाय धुत आहेत. अरे का आम्ही मासा साप धू. इथून गेल्यावर पोरी बघायला जायचंय.
काय?
इथून गेल्यावर पोरी बघायला जायचंय. साप धू पाय.
चला गाईज, आम्ही आता एकदाच्या पालखीला पोहोचल्यात. कोणतं गाव आहे? अंजूर. अंजरून अंजरून गावामध्ये पालखी गावावर पोहोचले. त्यांची चप्पल अपोजिट साईडला. मंडळी आमची झोपल्यात. काय कसा आराम चाललाय? चला आई माऊलीचा
उदे
टाइम झालेला आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण जेवायला गर्दी भरलेली आहे. आणि आता मला कोण आतमध्ये येईल का मी याचा विचार करतोय. चला मंडळी,
या मंडळी जेवण करून घ्या, मस्त अतिउत्तम जेवण आहे आपल्याकडे.
घुसू का शॉर्टकट मध्ये?
मागे पोरं उभी आहे तरी मी
आम्ही तर लाईनीला आहेत. मध्ये मध्ये घुसले.
काय
काय बोलतोय, कुठे झाला?
हा
फोनवर बोलायला आहे का? हा
भा- भावाचा पण हो इथंच आहे, त्याला आवाज देतो.
जरा जेवायला तरी पोरींना सोडा.
पोरी ना कॉल हिस्ट्री चेक करा. पोरी नाही.
चला भाई, मेरा नंबर कभी आएगा?
दोन तीन दिवस मी लय मध्ये घुसायचो, आता जीव जळतोय माझा मागे आल्यावर.
काय बोलते?
लाईनीला थांबून बघतोय मी, जीव जळतोय.
हे पुढे तू पण आज.
नको नको, आज लाईनीला थांबून बघू.
चला काही जेवायचं कॅन्सल करायला लागेल, गर्दी आहे खूप, तुम्ही पाहू शकतात. अरे एकदा तरी शिस्त पाळा, नंबराप्रमाणे या.
मच्छर काय ना करू, मच्छर झाली.
पण आज जेवायला डाळभाजी. का भाई भाकरी गेले. आणि आमचे वारकरी लवकर पोहोचलेले आहेत सर्वात पहिले. दोन वाजले, जेवणाचा टाइम संपलाय, आराम करा. टाइम संपला, शेवटचा टाइम दोनचा होता. हा, जेवण बंद होत आहे,
टाइम वाढवण्यात येत आहे. ए मी काय बोलतो, ए अरे टाइम दोनचा जेवायचा होता पण इथं जेवायला
संपला टाइम, बंद करण्यात येत आहे त्यांना मागच्या. गाईज आता पुढे निघायची तयारी झाली, खोपोली गाडी ते. गाईज जय एकविरा. पुन्हा आता पुढचा प्रवास चालू करत आहोत. आता संध्याकाळचा प्रवास आम्ही चालू करतो. संध्याकाळी खोपोली आता रात्री आमचं विश्रांती आहे. तोपर्यंत इथे आमची चिलबिल जमा झालेली आहे. जय एकविरा, आई माऊलीचा. एक गाणं बोला एक.
दिसते मी बारीक असा फोटो माझा काल, तिला शिंगार आज घातला असा दिसते.
पावडर कुठे आहे?
हे बा, उद्या सकाळी शाळेत गेले का टीचर बोलता ना, टीचर का काय बोलता बाई, मॅडम
एक एक मोठा हाती घूमने गया मकडी की जाल मजा के हो मजा.
मॅडम,
काय बोलतात?
टीचर.
सर नाही तर मॅडम.
टीचर. मग टीचरला सांगायचं आम्हाला mayu dadusनी एकविरेचं गाणं बोलायला शिकवायला सांगितलंय. हा चला गाईज, नक्की पुढच्या वर्षी एकविरेचं गाणं पाठ करून येणार आहेत. तोपर्यंत आम्ही पुढच्या प्रवासाला लागतो. आई माऊलीचा
गाईज, आमची इथं पालखी आलेली आहे. हॅलो गाईज, आमची इथं पालखी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता.
का ना का बोलतोय?
काय नाही बोलत.
काय नाही बोलत.
दादा आपल्या आजच्या आशीर्वाद त्यांनी आपल्या राहायचं आजचं सर्व जेवण वगैरे सर्व दादांनीच केलं होतं, त्याबद्दल दादा धन्यवाद. मंडळ आभार आहे तुमच्याबद्दल. अशीच सेवा तुमच्या चरणी घडत राहो आणि हा एकविरेचा आशीर्वाद तुमच्या चरणी नक्की असू द्या.
हॅलो गाईज, आता अंजरून इथून आम्ही निघालेले आहेत. आता पुढचा प्रवास खूप धमाल केली मागे गावातल्या महिलांनी. अशीच महिलांची मजा पुढच्या वे खोपोली इथे पण बघायला भेटणार आहे. तोपर्यंत कंटिन्यू राहा तुम्ही. तोपर्यंत जय एकविरा.
शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती संभाजी महाराज के जय. भवानी, जय भवानी.
हॅलो गाईज, आता मी आलाय दीड ते दोन तासाच्या प्रवासानंतर अंजूर इथून आता खोपोलीमध्ये आलाय. खोपोलीमध्ये आता आमची रात्रीची विश्रांती आहे. परत पुन्हा सकाळी पालखी प्रस्थान होणार आहे. खोपोली खोपोलीवरून घाटातून निघणार आहे. तोपर्यंत आता इथे आमची नाईटचं जेवण होणार आणि आरती भजनसुद्धा होणार. तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आणि कंटिन्यू असेच ब्लॉग ब बघत राहा. आणि चॅनल व्हिडिओ बऱ्याच आपल्या टाकलेले आहेत, दोन तीन ब्लॉग टाकलेले आहेत, तोपर्यंत तुम्ही बघत राहा आणि सर्वांना सुद्धा शेअर करत राहा. तोपर्यंत सर्वांना जय एकवीरा. आता लाईव्ह आहे, लाईव्ह शो चालू आहे, तुम्ही यूट्यूबला बघू शकतात. यूट्यूब चॅनलचं नाव काय?
अभय क्लिक.
अभय क्लिक या चॅनलला तुम्ही नक्की पहा. लाईव्ह शो चालू आहे कंटिन्यू चोवीस तास. जय एकवीरा.
जय एकवीरा.
चला गाईज, आता थोडा विश्रांती केली आणि आता निघालो मी सूप प्यायला. आज गरमागरम सूप. दादा काय सूप बी पिला की नाही?
सूप आता आणायला चाललो आहे. आमची मंडळी अजून काही आलेली नाहीये. मंडळी फ्रेश व्हायला गेलेली आहे. थोड्या वेळात फ्रेश होल्याच्या नंतर आम्ही चार चार पाच पाच वाट्या सूप पिणार आहोत, कारण की तो भरून सूप बनवलेला आहे आपल्या आचार्यांनी, तो संपवायला लागेल म्हणून आम्हाला चार चार पाच पाच वाट्या पियाचे. हे आमचे मित्र गणेश, हे तुम्ही बघू शकता चार कोळीवाड्याचे, हे एक पण भंडारा सोडत नाही. हे सगळ्यांच्या हल्दी लग्नात असतात हे. आता पालखीला पण आलेले आहेत. आता पालखीला तीन दिवस सेवा कर, चार दिवस सेवा करणार आणि पाचव्या दिवशी यांचा भंडारा असणार एकविरेला मस्तपैकी. तुम्ही बघू शकता कसे तंगड्यावरती करून नाचत आहे ते.
बघा मौनकर, अटालीकर, शाळकर हे तुमचे गण्याभाऊ कसे नाचतात. काय गाईज, चला आम्ही जातो सूप प्यायला. काय जाय झालं का सूप? चला गाईज सूप प्यायला. एक फेरी मारूया खानावळमध्ये. इथे सेवेकरांची चाललंय काय सेवेकरी आमचे, हे आमचे मामा फ्लावर कापत आहेत बघा, अशी सेवा करतात. आणि आमची गडी फरस बी कापणार, इथे फोनवर बिझी पण सेवा करतात. आई माऊलीची कृपा. आणि इथे कांदे सोलायला घेतलेले आहेत. आणि पाणी पिया. चला काय पुढच्या आता इथे शिजत आहे, जेवण शिजत आहेत. काय मामा कशी चालले सोय? कसं चाललंय जेवण? हे काय पाणी गरम. ही कशाची तयारी? आजचा मेनू काय?
सांबार सांबार
आज सांबार बनत आहे मस्त झमझमीत, आणि मुगाची भाजी तयार होत आहे इथे, आणि अजून एक भेंडी मसाला आहे.
मुंगाची भाजी आणि भेंडी मसाला.
हा.
मुंगाची भाजी रेडी होते. आणि ते कांदा कापलाय पुढच्या प्रोसेसचा. इथे टमाटर कापल्यात. असे आमचे मामा सेवा करत आहेत. चला, आम्ही पण नंबराला लागले. नाश्ता
नाही, आता नाश्त्याची लाईन लावली आपण.
काय करत होते कधीपासून?
काय काय आपली बॅगा वगैरे लावल्या, हातपाय धुवले, फ्रेश व्हायला पाहिजे का नाही?
तरी आमचे नवीन ब्लॉगर, काय नाव तुमचं?
जगदीश.
जगदीश The- Jagdish Damde.
जगदीश दमडे.
युट्यूबचं नाव काय?
जगदीश दमडे.
जगदीश दमडे. माझ्या चॅनलकडून मी प्रमोशन करतो त्यांचं. त्यांच्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. जगदीश दमडे म्हणून चॅनल आहे. चला, तोपर्यंत आपण नाश्ता करूया.
चला या सूप प्यायला.
मंचाव सूप, मंचाव सूप.
हा, मंचाव सूप गरमागरम. हा, इसके साथ शेव, अशी डबल सेव.
इसके साथ सेव.
तर आम्ही वाईट देत आहे आणि असंच सहकार्य करा.
वास करता पडलो प्रवास, तू भक्ता लागे पावस लवलाई.
एकविरा माते की, आई माऊलीचा.